प्रभु रामचंद्र भगवान की जय. एक पिढे जन्मले सृष्टी, त्यासी सेवा पडली मिठी, विसरनिया दुःख कोटी, सुख संतुष्टी श्रीरामे.
पवन सूत हनुमान महाराज की जय. सांगितलं, या सृष्टीवर भरपूर भगवंताने म्हणजे ग्रंथकर्त्याने भरपूर उदाहरण घेऊन सांगितलेलं आहे. जसं अग्नी आहे, लाकडं आहे, तसं या सृष्टीवर दोघांची आणि एक मितूपण केले दुरी, एकच घोंगडी पांघरू हरी. या नियमाप्रमाणे महाराजांनी भरपूर काही तुम्हाला ज्ञान सांगितलेलं आहे. ग्रंथकर्ते सांगतात की शत्रुघ्नाची आणि प्रभू रामचंद्राची, भरताची आणि रामाची भेट अशी झाली आहे की मी कोण आणि तू कोण, त्यांचं मी आणि तू सर्व भावाभाव विसरून भेट झालेली आहे.
जवळ असता रघुकुळ टिळक, पूर्वी हे स्वाभाविक, वियोग संगमाचे सुख, दुःख दुःख विसरले.
सांगितलेलं आहे, आपलं जे द्वंद्व दुःख नावाचं जे आहे, सुख दुःख, कारण भगवंताची भेट झाल्याच्या नंतर महाराज कुणाला सुख किंवा दुःख, दुःख हे नावाची भेटच नाही, सर्व आनंदमय. आणि भरताला प्रभू रामचंद्राची, शत्रुघ्नाला प्रभू रामचंद्राची भेट झाल्याच्या नंतर द्वंद्व नावाचं दुःख गेलं आणि एकदम आनंद वाटलेला आहे.
नित्य निकट असता जन, स्वभावे उपजे हेळन, हेळना सवे दोष गुण, सहज संपूर्ण देखती.
सांगितलं, समोरासमोर भेट झाली भगवंताची. आता इथं खरं तर असं सांगितलंय, भक्ती नावाची भेट झाली भगवंताची, बरोबर आहे. जरी भावाभावांची भेट असते, भगवंताची भेट आज कुणाची होत आहे? भक्ताची. भरत हा भक्त आहे आणि शत्रुघ्नही तसाच आहे, म्हणून त्यांच्या मनामध्ये दुःख नाही, खेद नाही. भगवंताची प्राप्ती झाली, आनंद वाटला आणि आनंदाच्या भरामध्ये त्या दोघांचं मिलन झालेलं आहे.
चंदनास भोवती समस्त हरिबरी चंदन होता, त्यांसी दिवे देत माता वंदिता, घेती श्रीमंता बहुमोले.
सांगितलं महाराज, चंदन. आता उदाहरण घेतलं ग्रंथकर्त्याने, चंदनाचं झाड असतंय, चंदनाच्या संगतीने, अहो चंदनाच्या संगतीनं बाबळाचे जरी झाड असले तरी त्याला सुगंध मिळतोय. मग आज भगवंताची भेट भक्ताची झाल्याच्या नंतर भक्ताच्या मनातलं दुःख नाहीस झालं आणि आनंद झाला. चला.
एवढा चंदनी आरती प्रेमा, दीप दीपी अगाध महिमा, त्यासी बिलांगना अति अधमा, आणि अति अधर्मा कौसा करोनी.
सांगितलं अधर्म नावाचा दोष आणि हा सर्व गेलेला आहे. काही असणार भगवंताच्या भेटीमध्ये आनंदाला पारावार नाही. आज भरताची आणि प्रभू रामचंद्राची, शत्रुघ्नाची आणि रामाची भेट होत आहे. आनंदमय आनंद झालेला आहे आणि तो आनंद तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भोगायला पाहायला मिळतो. हेच असणार, त्याचाही आपल्याला आनंद असावा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय।
तो मुख्य चंदन मलंदी, तेथे विलांचा अधम नारी, त्यासी जळोनी अग्नी माझारी रांधिती त्यावरी काजी भाजी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्व श्रोत्यांच्या वक्त्यांच्या चरणात होऊन, हनुमानजीच्या चरणात मस्तक होऊन, भगवान बाबाच्या चरणात मस्तक होऊन, माऊली दादाच्या चरणात मस्तक होऊन तिड्या वाकड्या शब्दामध्ये कथा करण्याचा प्रयत्न करतो. कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी असणार नाथ बाबा आणि चंदनाची उपमा देऊ लागलेली आहे. मैलागिरी चंदन इतकं श्रेष्ठ आहे, किती श्रेष्ठ आहे की त्याची असणारी किंमत करता येत नाही, असं एवढं श्रेष्ठ आहे. आणि चंदनानं का चंदनाने बुवारी व्यापी अशा प्रकारचा असणारा सुगंध त्या चंदनाचा त्या ठिकाणी असणारा दरवळतो. तेच चंदन अमोलिक अशा प्रकारचं चंदन आहे, परंतु त्याच्यावर असणार आणि हे असणारे भिल्ल लोक त्या ठिकाणी वनामध्ये राहणारे एवढं किमतीचं चंदन न कळाल्यामुळं आणि ते असणार त्या ठिकाणी असणार आपली काजी भाजी त्या ठिकाणी असणार सर्व शिजवतात, अन्न तयार करतात. कशामुळं? ते अज्ञानबळामुळं. पण चंदन हेच चंदन जर असणार सज्जनाला कळालं, भक्ताला कळालं, श्रीमंत लोकाला कळालं तर अमोलिक अशा प्रकारची किंमत देऊन आणि हे मैलागिरी नावाचं चंदन घेतात. तशा प्रकारचं या ठिकाणी नाथ बाबा या ठिकाणी दृष्टांत देतात.
निकट वासे उबगाला सुवास हेळ सोनी सांडिला विषय साधा वया फुला चंदन जाळीला विषयार्थी.
चंदन असणारा अमोल किमतीचा आहे, त्याच्यापासून असणारा सुगंध किती सुगंध अशा प्रकारचा असणारा सुगंध असणारा दरवळतोय. त्याच्यामुळे असणारा सुगंध पसरल्या जातोय, त्याच्यामुळे असणारा तोच त्यालाच असणारा संताची उपमा चंदनाला दिलेली आहे. चंदनाने बोरी व्यापिलेल्या अशा प्रकारचं सज्जनाचं मन असतंय, साधूचं मन असतंय, अशा प्रकारचं चंदन. पर तेच चंदन असणार त्या ठिकाणी असणार विषय आसक्त आणि भिन्न आणि त्या ठिकाणी चंदनाच्या असणार मैलागिरी चंदनावर भाजी काजी असणार निर्माण करतात, अशा प्रकारची अवस्था आहे म्हणून सांगतात.
चंदनाचा गुण कैसा जळत्याई दे सुवासा तो आणि भिल्ल्याची मानसा त्याची निकाष्टी शिजवी कांजी.
चंदनाचा असणारा कशा प्रकारचं आहे म्हणतात चंदन असणार, जळत असताना सुद्धा, स्वतःच असणारा जळत असताना सुद्धा तो असणारा सुगंध सर्वांना त्या ठिकाणी भिल्लाला देतो. सर्व असणारा सर्वांना असणारा त्या ठिकाणी सारखा मानतो. जसं असणार सज्जन लोक, जसं असणार भक्त, साधू संत सर्व ठिकाणी असणारा भूतमात्रावर सारखं पाहतात, तशाच प्रकारचा चंदन आणि तो असणारा सुगंधानं दरवळतो. जरी मला त्या ठिकाणी ते भिल्ल जाळीत असले तरी त्याचा सुगंध मात्र असणारा देण्यामध्ये कमी पडत नाही. अशा प्रकारचं असणारं मैलागिरी चंदनाचे असणारं महत्व साधू संताप्रमाणे असणारं त्या ठिकाणी सांगतात.
तैसे साधू पासी एक आहे ती, गुण देखिला तो हेळची ती, मग आपुले विषय स्वार्थी, जळू जय धावती वर्म स्पर्शे.
हो, तशाच प्रकारचं असणारा त्या ठिकाणी साधूचं लक्षण सांगितलं की साधू असणारे कसे असतात? चंदनासारखे असतात. आणि त्या साधूला जरी कोणी हेळसना केली, त्याला असणार कुणी असणार हेळसांड केली, कुणी असणार बोललं बी तरी असणार मनामध्ये धरत नाही. हे साधूचं लक्षण चंदना प्रकारे आहे म्हणून सांगतात. आणि चंदनासारखं असल्यामुळं जरी असणार आपल्याला हेळसून बोललं तरी त्याचा राग धरीत नाही, त्याला जवळ घेतात हे असणार आणि त्याला असणार अनुग्रह देतात, त्याला असणार सन्मार्गाला लावतात. अशा प्रकारचे असणारे साधू चंदनासारखे असतात. म्हणून या ठिकाणी नाथबाबा चंदनाची उपमा या ठिकाणी.